मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen.
श्रमिकनगरच्या हृदयेश्वर महादेव मंदिरातील दानपेटी अज्ञात चोरट्यांनी फोडली. आज रात्री दोन ते अडीच वाजेच्या दरम्यान सातपूरच्या श्रमिकनगर येथील हृदयेश्वर महादेव मंदिरामध्ये अज्ञात चोरट्याने दानपेटी फोडून रोख रक्कम पळवली. याबाबत सातपूर पोलीस स्टेशनला कळवले असता वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री सोन माछरे सर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कर्मचारी हजर झाले आणि त्यांनी चौकशी सुरू केली आहे.
नाही, ते समोर पलीकडे.
या चोरीचा प्रकार सी सी टी व्हीमध्ये कैद झाला आहे, मात्र अस्पष्ट चेहऱ्यामुळे ही व्यक्ती ओळखू येऊ शकत नाही.
तर ते कुलूप तोडलेलं दिसलं. मग मी म्हटलं हे कुलूप लावलेलं असं फुलं व्हायला लोक येतात ना, त्याच्यामुळे मी म्हटलं हे फुलं हे कुलूप तोडून इथं कोणी ठेवलं, म्हणून मी क- पहिले इकडचं आवरलं आणि इकडं आली ना, तर हे असं वर दिसलं मला, हे ही अशी कडी दिसली.
हं. हं. हं.
म्हणून मी पाहिलं ना, असं पाहिलं तिच्यामध्ये तर पैसे सगळे नेलेले दिसले. म्हणून मी म्हटलं कांडेकर ताईला मी सकाळ सकाळ फोन केला, म्हटलं कांडेकर ताई अं, दानपेटी कोणीतरी फोडेल दिसते. आणि त्यांच्या कॅमेऱ्यामध्ये आता त्यांनी पाहू राहिले ना, तर तीन वाजता आलेला आहे वाटतं कोणीतरी लंबालाचा पोरगा आहे, तर तो त्याने इथं तोडलं आणि मग इकडं मध्ये आलेला आहे.
आज आमच्या हृदयेश्वर महादेव मंदिरात एका कोणी चोरट्याने चोरी केली आणि ते कटरनी कुलूप कापलेलं वाटतं, कारण की त्या मंदिरात शक्यतो चोरी होत नाही, पण कटरनी कुलूप कापून ते मंदिरात दानपेटी उघडून त्या दानपेटीतनं रक्कम घेऊन फरार झालेला आहे. सी सी टी व्हीत आम्ही कॅमेऱ्यात पाहिलं, पण तो बुरखाधारी माणूस होता, त्याच्यामुळे त्यांना शिक्षा झाली पाहिजे आणि पोलिसांनी गस्त वाढवावी हे मी नेहमी नेहमी सांगत होती, पण आता तर आता तर चोरी पण झालेली, इथून पुढे असं होऊ नये याची खबरदारी घ्यावी.
याबाबत सातपूर पोलीस स्टेशनला कळवले असता वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री सोन माछरे सर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कर्मचारी हजर झाले आणि त्यांनी चौकशी सुरू केली आहे.
महादेव मंदिराची दानपेटीची आज चोरी होऊन जवळपास रात्री दोन ते तीनच्या दरम्यान चोरट्यांनी कुलूप कापून त्यातली रक्कम जी आहे ती घेऊन फरार झालेला आहे. आणि सकाळी आम्ही ज्यावेळेस मंदिर साफ करायला आले शैला चव्हाण, त्यावेळेस तिच्या लक्षात आलं की मंदिराच्या दानपेटीची कुलूप ही कट करून त्यातली रक्कम कोणीतरी चोरट्यांनी घेऊन गेली आहे. आणि म्हणून तिने कांडेकर साहेबांना कळवलं. त्यानंतर आम्ही दोन चार लोक त्या ठिकाणी वाय पी पाटील, मी स्वतः, हेमलता ताई कांडेकर नगरसेविका हे स्वतः इथं आल्या. त्यांच्या तिथं सी सी टी व्हीच्या कॅमेऱ्यात आम्ही पाहिलं, एक माणूस बुरखधारी माणूस कोणीतरी आला होता आणि त्यांनी हे जवळपास तीनच्या दरम्यान, अडीच ते तीनच्या दरम्यान त्यांनी ते कुलूप कापून ती रक्कम पळवलेली आहे. त्याबद्दल आम्ही पोलीस स्टेशनला तक्रार नोंदवलेली आहे.
Sanmaan News फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक योगेश घुगे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, सातपूर, नाशिक. धन्यवाद.